Hello everyone, Vinaya Tempe बोलतीये. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण काही इंग्लिश वाक्य बघणार आहोत. मी बोर्डवर लिहिली आहेत एकूण 15 वाक्य. सगळ्या वाक्यांमध्ये एकतर कुठची तरी वेगळी रचना तरी घेतलेली आहे किंवा ऑक्झिलिअरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी वर्ब घेतलेलं आहे. आता वाक्य मी पूर्ण सांगतेय, एक्सप्लेन करते, बरंच काही सांगण्यासारखं आहे. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा आणि सुरुवात करूया. Let us begin. The first sentence is, he can play sitar. He can play sitar. He म्हणजे तो, कॅन म्हणजे शकणे, क्षमता, ॲबिलिटी. प्ले सितार, सितार म्हणजे सतार वाजवू शकतो. वाजवणं एखादं वाक्य, त्याला इंग्लिशमध्ये क्रियापद म्हणून प्ले घेतात आपण, म्हणून आपण प्ले घ्यायचंय. इंग्लिशमध्ये वाद्य वाजवण्याला प्ले हे क्रियापद घेतलं जातं, म्हणून प्ले सिटार, सतार वाजवतो. आणि कॅन म्हणजे शकणं, वाजवू शकतो किंवा त्याला सतार वाजवता येते. He can play sitar, त्याला सतार वाजवता येते, तो सतार वाजवू शकतो. Now the second sentence, Suresh needs to earn money. Suresh needs to earn money. Suresh नाव झालं. आता ही, शी, इट मधलं जर सर्वनाम घालायचं असेल तर आपण ही घालू आणि साध्या वर्तमान काळात ही, शी, इट असताना कर्ता म्हणून क्रियापदाला एस किंवा ES लावतो. त्यानुसार नीड या क्रियापदाला एस आपण लावला. सुरेश नीड्स, नीड म्हणजे गरज असणं, टू अर्न, अर्न म्हणजे कमावणं, मनी पैसे. सुरेशला पैसे कमावण्याची गरज आहे. सुरेशला पैसे कमावण्याची गरज आहे. Suresh needs to earn money. Third sentence, she could dance. She could dance. ती डान्स करू शकते. फक्त आता इथे कॅन तसंच हे could, auxiliary verb म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. कॅनचा भूतकाळ म्हणजे पास्ट टेन्स, म्हणून करू शकते न म्हणता भूतकाळात ती करू शकली अशा अर्थी कुड वापरलं जातं. मग अर्थ होतो शी could dance, ती नृत्य करू शकली किंवा तिला नृत्य करता आलं. कॅनचा भूतकाळ कुड, सहाय्यकारी क्रियापद. Number 4, Mitali is going to buy a car. Mitali is going to buy a car. Mitali नाव आहे, is going to, going to ही रचना आहे, भविष्यकाळी रचना. भविष्यकाळी म्हणजे वर्तमान काळात वाक्य बोललं जातं पण अर्थ भविष्यकाळी असतो, तेव्हा ही रचना इंग्लिशमध्ये वापरली जाते. मग Mitali is going to buy a car म्हणजे मिताली बाय म्हणजे विकत घेणं, कार घेणार आहे. मिताली गाडी विकत घेणार आहे. आता घेणार आहे, आहे म्हणतोय आपण वर्तमान काळ, पण जेव्हा ती गाडी विकत घेणार आहे म्हणतो तेव्हा ती कधीतरी पुढे भविष्यात विकत घेणार आहे असाच अर्थ होतो. म्हणून Mitali is going to buy a car. Mitali गाडी विकत घेणार आहे, गोइंग टू या रचनेचं वाक्य. Number 5, it may jump. It may jump. May सहाय्यकारी क्रियापद परत, कदाचित किंवा पॉसिबिलिटी, शक्यता दाखवणारं क्रियापद. ते कदाचित उडी मारेल किंवा ते उडी मारण्याची शक्यता आहे. इट म्हणजे एकवचनी सर्वनाम, तो किंवा ती किंवा ते. प्राण्यांना, पक्ष्यांना आणि वस्तूंना आणि माणसांमध्ये एक मूल किंवा एखादं बाळ यासाठी आपण इट वापरू शकतो, एकवचनी सर्वनाम. ते उडी मारण्याची शक्यता आहे. Number 6, my father used to go for a walk daily. My father used to go for a walk daily. My father म्हणजे माझे वडील, यूज टू ही रचना आहे भूतकाळी, यूज टू रचना भूतकाळी. गो म्हणजे जाणे, फॉर अ वॉक म्हणजे चालण्यासाठी, डेली म्हणजे रोज. माझे वडील रोज चालण्यासाठी जात असत, आता जात नाहीत असा त्यातून अर्थ क्लिअर होतो की पूर्वी जात असत, आता जात नाही. Number 7, it might jump. It might jump. It म्हणजे परत ते, एकवचनी सर्वनाम. माइट ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, पॉसिबिलिटी शक्यता दाखवणारं, जम्प म्हणजे उडी मारणं. ते उडी मारू शकतं किंवा ते उडी मारण्याची शक्यता आहे, ते कदाचित उडी मारेल अशा अर्थी. मे आणि माइट दोन्हीचा अर्थ सेम आहे, शक्यता, पॉसिबिलिटी दाखवणारी सहाय्यकारी क्रियापद. Next one now number 8, everyone should respect the elders. Everyone should respect the elders. Everyone म्हणजे प्रत्येकाने, शुड सहाय्यकारी क्रियापद, ऑक्झिलरी वर्ब, मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी नैतिक जबाबदारी दाखवणारं असं ते ऑक्झिलरी वर्ब. रिस्पेक्ट म्हणजे आदर करणं, क्रियापद आहे इथे. एल्डर्स म्हणजे आपल्यापेक्षा मोठी माणसं. प्रत्येकाने मोठ्यांचा आदर करायला हवा असा अर्थ, कंपल्सरी नसतं, आदर करायला हवा नैतिक जबाबदारी म्हणून. शुड सहाय्यकारी क्रियापद. Number 9, I have to study. I have to study. I म्हणजे मी, have to auxiliary verb सहाय्यकारी क्रियापद, कंपल्सरी एखादी गोष्ट करायची बंधनकारक त्यासाठी वापरलं जाणारं स्टडी क्रियापद, अभ्यास करणे. I have to study, मला अभ्यास करायलाच हवा, मी अभ्यास केलाच पाहिजे. Next one, he has to work. He has to work. He म्हणजे तो. आता ही, शी, इट असताना हॅवच्या ऐवजी आपण हॅज वापरतो, बाकी अर्थ same. He has to work. Work म्हणजे काम करणे, क्रियापद येते इथे.
हॅज टू ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आहे. He has to work, त्याने काम केलंच पाहिजे, त्याला काम करायलाच हवं, compulsory. Next one, we had to leave Mumbai. We had to leave Mumbai. We म्हणजे आम्ही किंवा आपण. हॅड टू, हॅज आणि हॅवचा भूतकाळ had, past tense. Had to leave म्हणजे सोडून जाणे, मुंबई. आम्हाला मुंबई सोडून जावंच लागलं, कंपल्सरी जावं लागलं, आम्हाला मुंबई सोडून जाणं भाग पडलं, अशा अर्थी हॅड टू भूतकाळी, compulsory. Next one, they will have to speak the truth. They will have to speak the truth. They म्हणजे ते सर्वजण, विल भविष्यकाळ, have to, they will have to, त्यांना भविष्यकाळी कंपल्सरी ऍक्टिव्हिटी करावी लागते तेव्हा विल वापरायचा भविष्यकाळ म्हणून. They will have to speak म्हणजे बोलणे, the truth म्हणजे सत्य, त्यांना सत्य बोलावंच लागेल भविष्यात, in future. Next one, you must learn to behave politely. You must learn to behave politely. You म्हणजे तू किंवा तुम्ही किंवा तुम्ही आदरार्थी एक व्यक्तीसाठी. मस्ट सहाय्यकारी क्रियापद, ऑक्झिलिअरी वर्ब, कंपल्शन बंधनकारक ऍक्टिव्हिटीसाठी वापरलं जाणारं. लर्न म्हणजे शिकणे, टू बिहेव वागणे, पोलाइटली नम्रपणे. तुला नम्रपणे वागायला शिकावंच लागेल किंवा तुम्हाला नम्रपणे वागणं शिकावंच लागेल, अशा अर्थी आपण मस्ट बंधनकारक म्हणून सहाय्यकारी क्रियापद वापरलं. Now the next one, Sanika wants to perform in the program. Sanika wants to perform in the program. Sanika म्हणजेच परत ही, शी, इट मधलं सर्वनाम शी, ती एकवचनी, म्हणून मग साध्या वर्तमान काळात सिंपल प्रेझेंट टेन्स हे वाक्य त्यातलं आहे आणि क्रियापदाला एस किंवा ES लागतो, त्याप्रमाणे इथे वॉन्टला एस लावला. सानिका वॉन्ट्स, वॉन्टचा अर्थ इच्छा असणं, टू परफॉर्म म्हणजे भाग घेण्याची, काहीतरी करण्याची, इन the programme कार्यक्रमात, कार्यक्रमात काहीतरी करण्याची सानिकाला इच्छा आहे, प्रोग्राममध्ये परफॉर्म करण्याची सानिकाला इच्छा आहे. And the last one, we wish to go on vacation. We wish to go on vacation. We म्हणजे आम्ही, विश परत विश म्हणजे इच्छा करणं, विश टू एक सहाय्यकारी क्रियापद म्हणून आलं परत. We wish to go, go म्हणजे जाणे, ऑन वेकेशन सुट्टीवर, लांब सुट्टी असते त्याला आपण वेकेशन म्हणतो, एक दोन दिवस सुट्टी असली की हॉलिडे म्हणतो. म्हणून आम्हाला लांबच्या सुट्टीवर जाण्याची इच्छा आहे, आम्हाला लांब वेकेशनवर जाण्याची इच्छा आहे.
अशी ही आजची सगळी 15 वाक्य. अशीच वाक्य आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारची करत असतो. व्हिडिओज त्यासाठी कायम बघत राहा. Keep watching my videos. आवडले की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि thank you very much for watching this video today. Bye bye.